हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सकाळी मी झाडू मारायला घेतला तर माझ्या लक्षात आलं की दिवाणच्या ह्या दोन ट्रॉल्या आहेत ना, जे आता तुम्हाला दिसत आहेत, ते आहे ना पूर्णपणे आत जातच नाही आहेत. आणि काय होतं माहिती आहे का, वरच्या साईडने जर इकडनं उतरलं ना तर ते नेहमी पायाला लागतात, हमखास पायाला लागतात आणि फार डेंजर दुखापत होती. आणि 2-3 दिवस झाले आत ढकलन ढकलन म्हणते, ते जातच नाही आहे. मला असं वाटलं की त्याच्यामध्ये खूप सारे कपडे झाले असते म्हणून ती फुल झाली आहे ट्रॉली आणि म्हणून ती आतल्या बाजूने जात नसेल. तर नंतर मग मी पूर्ण बेडरूमला झाडू मारून घेतला आणि नंतर असं लक्षात आलं की म्हटलं बघावं त्याच्यात काय काय प्रॉब्लेम आहे. तर मी आहे ना झाडू मारून झाल्याच्या नंतर आहे ना सगळ्यात आधी ट्रॉली ओपन केली आणि ट्रॉली ओपन केल्यावरती लक्षात आलं की ती कपड्याने तर पॅक झालीच आहे, आत काही जात नाही आहे. तर मग मी पूर्ण ती ट्रॉली बघावं म्हटलं तर बघा एवढा पसारा, ती ट्रॉली अगदी. मग ट्रॉली पूर्ण बाहेर काढली आणि बघितलं तर कपडे त्याच्या पाठीमागे खूप सारे साठले होते. तर मग झाडूनी पहिलं त्याची धूळ साफ केली, कारण की समोर खूप धूळ होती. आणि आधीमध्ये काढत असते पण एवढ्यात बघितलंच नाही. हे व्हिडिओ वगैरे काढायचे, रील्स वगैरे काढायच्या नादात त्यांना घराकडं फार दुर्लक्ष होतं. तर मग ते बघितलं गेलं नाही म्हणून त्याच्या पाठीमागं सारे कपडे पडले होते. खूप सारे कपडे असल्यामुळे ना मला ते पूर्ण ट्रॉली आत जात नव्हती. मग मी सगळ्यात आधी ना ते सगळे कपडे बाहेर काढले, एक एक करून झटकले आणि आता नंतर आहे ना ही पूर्ण ट्रॉली साफ करून कपडे जिथले तिथे ठेवावे लागतील. नेहमी ठेवतो आणि अचानक अशा काहीतरी गोष्टी होतात की नाही का, घाई घाई गडबडीमध्ये ना आपण जे घातलेले कपडे असतात किंवा धुतलेले असतात कपडे असतात, आपण ती घडीच नाही करत. आणि म्हणजे माझ्याकडून त्रासच होतं, मी घातलेले कपडे म्हणजे घालते आणि नको असतील तर ती घडी घडी करून ठेवायची, परत मला ना सवयच नाही, मग असेच ते कोसल्या जातात त्याच्यामध्ये. आणि आठवड्यातून एकदा ट्रॉली साफ करते, म्हणजे कपाट वगैरे असलं की त्याच्यात पण असंच होतं नेहमी. साडी जी नेसली आहे, जी नाही नेसायची वगैरे, ती जर आपण अशी सहज अंगावर टाकून बघितली ना, त्याची परत मी घडीच करत नाही आहे, अशी ठेवून देते. त्याच्यामुळे पूर्ण कपाट परत ते खराब होऊन जातं. तसंच हे ट्रॉली बाबतीत पण झालं बहुतेक, म्हणूनच हे असं झालं. पण बरं झालं ती पूर्णपणे आत गेली. आणि नंतर मग बाकीचे जे इकडं तिकडं बेडरूममध्ये कपडे होते त्याची घडी वगैरे मारून घेतली आणि परत त्यात ठेवलं आहे. आता नंतर बघू, पूर्ण क्लीन करणार आहे एक दिवस वेळ काढून. आता सध्या तरी ती आतमध्ये जाते तेवढं तरी बरं आहे, पायाला वगैरे लागणार नाही. आणि ही गादी बनवायला टाकायची, खूपच बाहेर आलेली आहे. आणि दुसरी पण ट्रॉलीचं सेम तसंच झालं होतं, काहीच फरक नाही, सेम तीच कंडिशन झाली होती. आणि तुम्ही म्हणता हे ट्रॉल्या अशा कशा म्हणजे सेपरेट होतात किंवा म्हणजे काय, तर ते आर्यनकडून खेळता खेळता खेळतानीच तुटलेलं आहे, त्याला व्यवस्थित बेड होता तो, मग ते तुटल्यामुळे ना मी ते काही टाकून वगैरे दिलं नाही. म्हटलं त्याचा यूज करता येईल, म्हणजे जेवढे जास्त नाही पण थोडेफार कपडे तरी त्याच्यामध्ये बसू शकतात असं. खरं तर याच्यामध्ये ना म्हणजे <laughs> अंतराय पांघरायचे कपडे असतात, पण यात मला कम्फर्टेबल वाटतं म्हणून आम्ही घालायचे कपडेच ठेवतो. तर आर्यनच्या पण ट्रॉलीची तीच अवस्था झाली होती. त्याचे पण बरेचसे शर्ट आणि पॅन्ट वगैरे सगळं त्या पाठीमागं असल्यामुळे ती पूर्णपणे ट्रॉली आत जात नव्हती. किती पूर्ण लोटायचा प्रयत्न करायचो पण ती काय आत जात नव्हती. तर ही सेम परिस्थिती त्याच्या ट्रॉलीसोबत झाली होती, म्हणून तेही एकदम क्लीन करून घेतलं, जसं मी माझी ट्रॉली क्लीन केली. नंतर हॉलमध्ये गेले आणि आता जे मॅट वगैरे बनवायला घेते, ज्याचा राहाडा खूप सारा पसारा असतो ना, तर ते खूप असंच पडलेलं असतं रात्रीचं. मी काय ते परत क्लीन नाही करत, कारण की रात्री हे काम झाल्याच्यानंतर लगेच असं वाटतं कधी एकदाच झोपेल, एकदा कधीच एकदा अंग टाकन, कारण की पाठ एवढी दुखती ना म्हणून. मग नंतर तो गेल्याच्या नंतरच मी हे सगळं आवरते, कारण तो असताना मला काहीच आवरू वाटत नाही खरंच. तो जेव्हा असतो ना तेव्हा ना मी हातसुद्धा लावत नाही कोणत्या गोष्टीला, तसंच पडून देते. पण तो गेल्याच्या नंतर पूर्ण घर क्लीन करते, त्याला येऊपर्यंत स्वच्छ असतं. आणि तो आला का त्याच्यानंतर ते घर परत जसं होतं तसंच राहतं, जसं म्हणजे आधी होतं ना तसंच होतं. कारण की लेकरांचं कसं असतं माहिती आहे ना, त्यांना नसती सवय किंवा त्यांना नसतं लक्षात खेळायच्या नादात कुठली गोष्ट कुठं ठेवायची. पण आर्यन बऱ्यापैकी ठेवतो त्याचं त्याला जे ठेवायचं व्यवस्थित त्याचं. पण आता मुलं आहेत म्हटल्यावर पसारा होणार ना, तर असंच झालं. तर असं नंतर मग मी सगळे कालचे, जसं मी म्हणते नेहमी माझं असं होतं की आधीचे कपडे मी अजिबात तिथून काढत नाही. म्हणजे सगळे जे पण असतात ना धुतलेल्या आदल्या दिवशी, म्हणजे कसं असतं धुतात आणि दुपारपर्यंत सुकून जातात. तर इथं तसं नाही होत, इथं काय होतं ऊन नाही येत ना गॅलरीमध्ये, म्हणून मी ते दिवसभर ठेवते, रात्री पण ठेवते, काहीच प्रॉब्लेम नाही बाहेर कपड्यांना, पूर्ण पॅक आहे ना ती गॅलरी म्हणून. मग ते पूर्ण कपडे काढले ते व्यवस्थित, मग त्याचे मग घड्या वगैरे मारायला घेतल्या, कारण की हे जर असंच ठेवलं ना दिवसभर असंच राहतं. मग त्या घड्या वगैरे काही कपडे सुकलेत त्यातले, काही नाही सुकलेत, तर तसंच मी बाजूला बाजूला वगैरे ठेवत होते. आणि हात पुसायचं वगैरे ते पण त्याच्यामध्येच होतं. मग ते सगळं झाल्याच्यानंतर फायनली मी किचनमध्ये आले. आता सांगायचं असं झालं की एवढा घाम येतो आहे ना मला केसामध्ये ना, पूर्ण पॅक केसवरती बांधून घेतले, कारण खाली सोडले ना मला काम सुचतच नाही. त्याच्यामुळे पहिलं आधी ते केलं आणि नंतर आहे ना शेगडी बघताय ना, तर हे सकाळचा नाश्ता जेवण म्हणजे सकाळी डबा टिफिन दूध तापलेलं, एवढं किचनचा राडा होतो ना की बस. तर मग मी ते पूर्ण त्याचं देते उरकून आणि तो गेला की मग हे ना हे सगळं नाश्त्याचं वगैरे सगळं क्लीन वगैरे साफसफाई करून घेते. पण आज आहे ना किचन म्हणजे शेगडी धुवायला घेतली होती. रोज काय मी धुत नाही, शेगडी पुसूनच घेत असते. पण म्हटलं आज आहे ना क्लीन करून घेते, जरा जास्तच खराब झाली होती म्हणून मग पटकन सगळं जिकडं तिकडं ठेवून दिलं. एवढा जेवढा ओटा आहे ना तेवढाच पलीकडच्या साईडने पण ओटा आहे, तर इकडच्या वस्तू तिकडं शिफ्ट केल्या आणि पूर्ण किचन आहे ना रिकामं केलं. आणि जे खराब खराब जे झालं आहे ना ते पूर्ण असं फडक्याने लोटून वगैरे घेतल्याच्यानंतर मग म्हटलं आता आहे ना फायनली त्याच्यावर पाणी वगैरे ओतून जे आपलं नेहमी मी क्लीन करते त्याच्याशिवाय काय मला क्लीन केल्याशिवाय वाटतच नाही, म्हणून ते क्लीन करायला घेतलं. आणि घासणीने घासायची वेळ आली अक्षरशः, कारण की डाग एवढे झाले होते ना, दूध उतू गेलं की ते नाही का असं होतं ना डाग, ते साध्या घासणीने निघतच नाही, म्हणून जी अशी तारीची घासणी असते ना त्यांनीच पूर्ण क्लीन केलं.
आज आहे ना सकाळपासूनचा सगळा म्हणजे व्हिडिओ घ्यायचा होता, पण खूप मोठा व्हिडिओ होतो. मग मी म्हटलं आता छोट्या छोट्या क्लिप तरी किती घेत राहायच्या आणि वेळ पण होतो आणि शक्यच होत नाही. शाळेची खूप घाई असते, म्हणजे अक्षरशः 6:30 जरी म्हटलं तरी 6:30 ते 8:30पर्यंत, 8:30पर्यंत, 8 वाजून 30 मिनटापर्यंत एवढी घाई असते ना, तेवढ्या वेळात मी मोबाईल घेतला ना हातामध्ये तर मला नाही वाटत की मी कुठला शूट वगैरे म्हणजे करू शकते. तेवढ्या तेवढ्या वेळामध्ये काय काय कामं पूर्ण होतात ते शक्यच नाही. बघेल पुढं कधी झालंच तर, सुट्टी असली की फ्री असतं, त्याच्यामुळं तर ते काढायचा प्रश्न येतच नाही. ते शाळेच्या वेळेत जी घाई असती ती तशीच असती. तर मग आता इथं थोडेसे भांडे होते, भांडे तर तसे मी आधी घासून घेतले होते, पण किचनवरचे जे असतात ना ते प्लेटा वगैरे किंवा मग ते गॅसवरचं ते सगळं क्लीन केलं. आणि ह्या वट्टा आहे ना किती पण घासला ना, किती पण क्लीन केला ना, तो व्हाईटच होतो. काय करावं त्याला मला समजतच नाही. सगळं क्लीन झालं आणि हे पाणी वगैरे असं लोटून घेतलं. आणि व्हिडिओ इतका फास्ट केला आहे ना मी, कारण की खूप मोठा होईल याच्या भीतीने तो मी एकदम फास्ट करून ठेवला. आणि नंतर मग म्हटलं जाऊ दे आता सगळंच दाखवायचं आहे सगळं काम, तर थोडा स्पीड केला त्याचा, पण खूपच जास्त फास्ट झाला आहे असं वाटायला लागलं आहे मला आता. तर काय हरकत नाही, तुम्ही ॲडजस्ट करताना माहिती आहे मला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे पण व्हिडिओ असतील, जे पण एक्स्ट्रा काम असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करीन. जसा वेळ भेटेल तसे लाँग व्हिडिओ मी टाकतेच आहे. आणि शॉर्ट्स तर व्हिडिओ टाकायला एवढा काय वेळ लागत नाही किंवा अपलोडला पण एवढा वेळ लागत नाही, म्हणून मी ते कधी पण दिवसभरामध्ये 3-4 अपलोड करत असते. काही आधी काढलेले असतात, काही लगेच काढलेले असतात, काही का कुठल्या कधीतरी याचे असतात, डेली असतात. आणि रोजचे तर मी नवीन नवीनच काढते, जे आता ट्रेंडिंगमध्ये आहे, म्हणजे कॉमेडी वगैरे असं काही खूप आधीचे व्हिडिओ वगैरे नाही आहे तुम्हाला बघायला भेटत. तर मग इथं मटकी वगैरे काल मी हे करून ठेवली होती, मोड आले होते त्याला मस्त, पण 2-3 पाण्याने क्लीन स्वच्छ धुवून घेतली आणि निथळायला ठेवली. आणि शेगडी पण मग मस्त झाली होती क्लीन, एकदम स्वच्छ चकाचक पण झाला असं की ती व्हाईट व्हाईट दिसायला लागली, मग बरोबर काय दिसेना. आणि नंतर मग मी कपडे वगैरे धुवून घेतले. कपडे काय थोडे म्हणजे 2 बेडशीट होते धुवायला, पेंडिंग होते ते जरा, 2 साड्या होत्या आणि थोडेफार आर्यनचे कपडे होते, ते सगळे धुवून घेतले. कपडे बाथरूममध्ये धुते मी, इथं काय बाहेर असं कपडे धुण्याची सुविधा नाही आहे. कपडे असे बाथरूममध्येच एक छोटा पाटा ठेवला आहे मी, पाट्यावरती तुम्ही म्हणता पाट्यावर धुत नाही, पण मी पाटा यूज पण करत नाही ना कुठल्या कामासाठी, तर म्हणजे वाटण वगैरे करण्यासाठी, म्हणून त्याच्यावरच धुते. आणि नंतर फायनली कपडे वगैरे धुवून झाले आणि मग ते सगळे कपडे मी वाळू वगैरे घातले व्यवस्थित, कारण की एकदाच म्हणजे कपडे वाळू घातले की ते डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच मी काढते. मग म्हटलं उडून वगैरे जायला नको, म्हणून ज्याचे त्याला चिमटे वगैरे असतात ना धुण्याचे, ते लावून मग पूर्ण फिक्स करून घेतले सगळे. म्हणजे एक गाऊन वगैरे, म्हणजे एवढे काय आज कपडे नव्हतेच म्हणा जास्त.
साडी, बेडशीट वगैरे मी तिथंच निथळायला ठेवलं, कारण त्याचं पाणी खूप जास्त हे होतं आणि मला जास्त पिळल्या पण जात नाही हाताने, म्हणून म्हटलं थोड्या वेळ त्याला तसंच ठेवावं. त्याचं जरा पाणी हे गेलं ना की मग झटकून वाळू घालेल. थोडीशी जागा वरच्या साईडने होती आणि तसं वारं वगैरे असल्यामुळे ना ऊन नसलं तरी चालतं, सुकून जातं ते, हडकून जातं ते मस्त वाऱ्यामध्ये, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. पण एवढी पण जागा नाही आहे आणि पलीकडच्या साईडने एक मोठा ड्रम ठेवलेला आहे, ज्यात नको ते कपडे ठेवलेले, जे नको आहेत मला ते कपडे असल्यामुळे ना जास्त नाही आहे जागा. नंतर मग मी पूर्ण रेडी वगैरे झाले, नारायणला घ्यायला गेले होते. नारायणला घेऊन आल्याच्या नंतर अशी मटकी परतून घेतली, तळून. त्याला शॉर्ट शाळा होती, म्हणजे मंथ एंड आहे ना आज, त्याच्यामुळं जुलैचा मंथ एंड असल्यामुळं सुट्टी अर्धीच हाफ शाळा होती. आणि नंतर मग कणिक वगैरे मळून घेणार आहे, खायला असं बनवणार आहे. आता भाजी तर झालीच आहे, पोळ्या लाटायच्यात फक्त. तर मी स्कूलमध्ये आर्यनला घ्यायला गेले होते तेव्हा मी अशी साडी वगैरे नेसून गेले होते आणि लिपस्टिक आणि आयलायनर बस एवढंच मला कंपल्सरी लागतं. आणि जास्त मेकअप म्हणजे डेली तर नसतोच, कारण की काय होतं, ऑइली, खूप ऑइली स्किन असल्यामुळे ना ते पूर्ण निघून येतं चेहऱ्यावरचं आणि ते बरोबर पण नाही दिसत. त्याच्यासाठी मी काहीच लावत नाही, सिरियसली काही म्हणजे काहीच लावत नाही, की ते सूटच होत नाही. जेव्हा मेकअप करीन तेव्हाच तेवढे प्रोडक्ट लावले जातात, इतर वेळेस तर मी काही पावडरसुद्धा लावत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला लगेच तुमच्या स्क्रीनवर भेटत जाईल. तोपर्यंत बाय बाय.